शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर राजापूर लांजा साखरपा मतदारसंघातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मात्र तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवरती अनेक कार्यकर्ते आपल्या पदांचा चक्क राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. राजन साळवी यांचं भूत आमच्या डोक्यावर नको अशी प्रतिक्रिया स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. ऐकूयात त्यांच्याचकडून नेमकं काय म्हणणं आहे या कार्यकर्त्यांचं.
भैया सामंत या व्यक्तीवर प्रेम ठेवून त्यांच्या कामाची कार्यपद्धती बघून आम्ही सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे तालुक्यामध्ये. मूळ जे 15 वर्षामध्ये जे काय काम झालेलं नव्हतं या भागामध्ये, ते अतिशय चांगल्या प्रकारचं संघटनसुद्धा मजबूत झालेलं आहे.
भैया सामंत यांच्या
आणि आत्ता आल्यानंतर काही जे मूळ लोक आलेले आहेत सर्व निष्ठा ठेवून, त्यांना कुठंतरी पक्षामध्ये येऊन छेद देण्याचा कुठंतरी प्रयत्न जर झाला आणि तो होईल त्यांच्या नैतिक पारंपरिक स्वभाव, त्यांची पद्धती आहे, कार्यपद्धती, तर ते कुठेही सहन करून घेतलं जाणार नाही. याच्यामध्ये आम्ही जे भैया सामंत भैया सामंत म्हणून हेच राहणार आणि जे राहतील त्यांना कार्य करायचं असेल त्यांना आम्ही सामावून घेऊ, पण त्यांनी व्यवस्थित चांगल्या प्रकारचं काम आमच्या सर्व लोकांना विश्वासात घेऊन भैया सामंतांना कुठेही छेद न होता करणं आवश्यक आहे आणि ते झालं पाहिजे, तरच वातावरण या ठिकाणी चांगलं राहील.
आमचं नेतृत्व सक्षम आहे मात्र.
पण जर तसं छेद देण्याचा जरी अंश किंचित जरी संशय वातावरण जर झालं तर ते मात्र अजिबात सहन करून घेतलं जाणार नाही, हे आमचं स्पष्ट मत आहे.
आम्ही भैया समर्थक ज्या वेळेला झालो, आता हे आमचे पराडकर साहेब म्हणाल्याप्रमाणे की 15 वर्ष जे आम्ही जे दुःख भोगलं, त्यांना पंचायत समिती दिली, जिल्हा परिषद दिली, लोकसभा विधानसभा हे सगळं देत असताना आमच्या भावना त्यांनी आजमावून घेतल्या नाही. नाविलाज म्हणून कंटाळून आम्ही कुठेतरी भैया समर्थक झालो. मग आता आल्याच्या नंतर आमच्या भावना ते कुठेतरी समजून घेतील काय, कशावरून घेतील, म्हणून आम्ही विरोध करतोय मुळात आधी.
आणि त्यांचं एक चांगलं हे आहे की ते ह्या पक्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कुटील कारस्थान करून पक्ष गटबाजी करून पूर्णतः शिवसैनिकांची वाट लावण्याचा चांगला प्रयत्न करतील असं आम्हाला माहिती आहे.
सगळे राजीनामे द्या, गटबाजी करा
त्यामुळे शिंदे साहेबांना सुद्धा आमच्या हात जोडून विनंती आहे की अशा माणसाला ह्या तालुक्यामध्ये शिरकाव करायला देऊ नका.
म्हणून राजीनामे देतो
तुम्ही अन्य ठिकाणी कुठेही पक्षप्रवेश त्यांचा घेतलाच आहे, पण अन्य ठिकाणी त्यांना कुठे ते काम द्या. इथे अजिबात त्यांनी कुठल्याही प्रकारे आमच्या शिवसैनिकांमध्ये ढवळाढवळ करायची नाही.
दुसरं आता पक्ष
अधिक आमच्या आमदारांशी सुद्धा कुठल्याही पद्धतीने ढवळाढवळ करायची नाही. कारण का आमचे आमदार माननीय भैयाशेठ सामंत आणि उदय सामंत साहेब हे अतिशय चांगलं या जिल्ह्यामध्ये काम करतात आणि त्यांच्या याच्यामध्येच आता लोक चांगले खुश आहेत. चांगली चांगल्या कामं होतील. काही जे एखादा पेशंट हे झाला तर त्यांच्यासाठी सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. सिव्हिल हॉस्पिटल असू दे, काय असू दे, तिकडे त्यांचे कामं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतायत. तर ते असं जे चांगलं हे करतायत तर त्याच्यामध्ये हे कुठेतरी ढवळाढवळ करून उद्या तेच जाऊन कुठेतरी तिथं शिंदे साहेबांना सांगतील की हे असं चाललंय, हे आमदार तसं करतायत, हे करतायत, म्हणजे अशा कुठेतरी गडबाजी होईल आणि आमच्या आमच्या कार्यकर्त्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतील, तर तो कुठेतरी थांबला पाहिजे.
म्हणून आता पुन्हा गटबाजी होईल, यामुळे आम्ही निषेध करून आम्ही सगळं.
विकास कामं होण्यासाठी. तर आज आम्हाला असं वाटतं की साळवी साहेबांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना पदाची काही आवश्यकताच नाही ना.
त्यामुळे वरच्या लेवलला शिंदे साहेबांनी पण विचार करावा या गोष्टीचा की जे पहिले पदाधिकारी जेव्हा ज्या वेळेला हेच लोक आम्हाला नको नको ते बोलत होते, एकदम हाणामारीपर्यंत विषय झाले होते आणि आज त्या लोकांबरोबर आम्हाला राहून काम करायचा ही आम्हाला कुठेतरी इच्छा राहिलेलीच नाही. त्याच्यामुळे आज आम्ही हा निर्णय घेतलेला आहे पूर्ण कोर कमिटीने की पूर्ण राजीनामा आम्ही देतोय.
आणि पूर्ण.
आम्ही युवा सेनेमध्ये काम करत होतो त्यावेळी सगळी पदं म्हणजे जिल्हा समन्वयक असेल, त्यानंतर कॉलेज युनिट असेल, सगळी पदं त्या साळवी साहेबांच्या घरी होती. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं काय काम आहे? जर ते सगळी पदं त्यांच्याकडे असतील तर आम्ही काय करावं? आमची साधी स्वप्न असतात, कुठेतरी पंचायत समिती व्हावं, जिल्हा परिषद कुठे लढवावी, कोणतरी एक तालुका प्रमुख व्हावा युवाचा याच्यासारखा. परंतु ते आल्यानंतर ते आमची पदं पण आमच्याकडनं जर ते काढून घेणार असतील तर त्यांची काही गरज नाही. आणि आमच्याकडले सगळे तरुण सक्षम आहेत युवासेना वाढीसाठी आणि शिवसेना वाढीसाठी. शिंदे साहेबांनी याची नोंद घ्यावी. संपूर्ण युवासेना असेल, शिवसेना असेल, संपूर्णपणे नाराज आहे आणि जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तिथपर्यंत कोणतंही काम संघटनेचं आणि पक्षाचं आमच्याकडून केलं जाणार नाही.
तर आता या एकूणच निर्णयामुळे राजापूर, लांजा, साखरपा या भागातील शिंदे सेनेतील स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण असल्याचं दिसून येतंय. अनेकांनी आपल्या पदांचे राजीनामे देण्याचा विचार सुरू केलाय. यावर पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाची भूमिका काय असेल याकडे सध्या संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.